मित्रांनो, कधी फोर व्हीलर, कधी टू व्हीलर आणि गरज पडली तर थ्री व्हीलर. पहिल्यासारखं तुम्हाला माहिती आहे आधीपासून तुमचा भाऊ एकदम जॉली आहे. सांगायचे मित्रांनो, रायबो फॉर्मेन्सचं जे आपलं शॉप आहे ते आपण बंद केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही.
चिडली नाही सांगते मी.
दाखव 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 दाखव.
अरे कुठे चिडली सांगते मी, काही पण यार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. एक चार पाच दिवसाचा खूप मोठा गॅप पडला आहे, कारण की आजारी आहे मी. तू पण आजारी? ते व्हायरल इन्फेक्शन आहे, सो घसा वगैरे खोकला, सर्दी आणि बाकीचा विषय खूप सगळेच हळूहळू आजारी पडतात. पहिला नंबर माझा लागला होता. सो आता जरा थोडंसं फ्रेश वाटतंय. आज पहिल्यांदा ल- जरा म्हणजे सात आठ दिवसातून लवकर उठलेलं आहे आणि कामाला पटकन का सुरुवात करतोय. आता शॉपवर जायचं आहे, दोन काम आहेत. थोडंसं एक ऑफर आपण लावली होती, त्याचे पार्सल आणलं होतं, ते पण मी तुम्हाला विषय सांगतो. आणि प्रभाकरला आज सुट्टी आहे, त्यामुळे प्रभाकर आज माझ्याबरोबर आहे. सो आपण पटपट शॉपवर जाऊया. आणि बाकीची अजून एक गोष्ट आहे जी तुम्हाला सांगायची आहे, थोडीशी सॅड गोष्ट आहे आणि थोडीशी आनंदाची गोष्ट पण आहे, पण तिकडे गेल्यावर मी तुम्हाला सांगतो. सो कंटिन्यू करा. चलो, शॉपवर पोहोचलेला आहे आणि शॉपमधली तुम्हाला सगळ्यात एक वेगळी अशी गोष्ट सांगायची आहे मित्रांनो. रायबो फॉर्मेन्सचं जे आपलं शॉप आहे ते आपण बंद केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. हे सगळं बाकीचं सगळं इथलं काढून टाकलेलं आहे, काहीच नाही ठेवलं आहे, सगळंच्या सगळं काढलेलं आहे, इथं काहीच नाही आहे. इथलं सगळं गोष्टी काढून टाकलं. ते मला वाटतं दोन वर्षाआधी मी रायबो फॉर्मेन्स चालू केलं होतं आणि हाच एक दहा बाय सोळाचा गाळा होता, ज्या गाळ्यामधून मी हे सगळं चालू केलं होतं. आणि त्यानंतर मग तो गाळा मग थोडासा हा वाला गाळा, असे दोन गाळे एकत्र केले. त्यानंतर अजून दोन गाळे बाजूला घेतले आणि बाकीच्या खूप सारी मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या. पण आता कालांतराने आणि काहीतरी गोष्टींनी हे मला इथलं काढावं लागलं आणि बंद करावं लागलेलं आहे. सो असा विषय आहे, ते मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि मी आजारी असल्यामुळे मला सांगता पण आलं नाही आणि व्लॉग पण बनवता आले नाही, त्याबद्दल सॉरी. मला खूप जण म्हणत होते की दादा तू व्लॉग अपलोड केले नाहीत, काय विषय काय विषय. तर मग आता त्यामुळे मी आजारी होतो, माझा आवाज पण बघितला असेल, असा जाड जाड आवाज येतो, असा प्रॉब्लेम झालेला आहे. तर टेन्शन घेऊ नका, थांबा. रायबो फॉर्मेन्स हे बंद नाही झालेलं, बंद नाही झालेलं आहे. हे जे शॉप आहे ते आपण बंद का केलं आहे, कारण की हे एक शॉप, त्याच्यानंतर हे एक शॉप, हे आम्ही जेव्हा घेतले तेव्हा हे पुरेसे होते. त्यानंतर आता क्राऊड वाढला, तर हे आता आपल्याला पुरत नाही. त्यामुळं आपलं हे एक शॉप आहे, हे एक शॉप आहे, हे वाला एक शॉप आहे आणि त्याच्या बाजूला जे तिसरं दिसतंय हे तीन नंबरचं, हे लॉटरी आणि ॲडव्होकेट वगैरे लिहिलेलं आहे, तर ते एक शॉप आपण घेतलेलं आहे. आणि त्या शॉपमध्ये पण आता बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत. ही भिंत जी दिसते ही भिंत पूर्ण पाडायची आहे इकडनं. ही भिंत पाडली की याच्यानंतर ना तीन शॉप एकत्र होतील आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला या दोन शॉपमध्ये फक्त शर्ट्स, फक्त आणि फक्त शर्ट्सचं कलेक्शन बघायला भेटेल, जे तुमच्यासाठी खूप भारी विशेष गोष्ट असेल. आणि जे पलीकडचं शॉप आहे तिथं आणि फक्त आणि फक्त तुम्हाला जीन्स बघायला भेटेल.
तर असा वाला विषय आपण इकडे केला. आणि त्याच्या रिनोव्हेशनसाठी आता तिथलं शॉप तर मी डायरेक्ट आत घेऊ शकलो असतो, पण काय आले दोन वर्षाच्या टायमिंगला हे जेव्हा आम्ही हे शॉप घेतलं आणि ते शॉप घेतलं, त्यानंतर इंटिरियर काय बरोबर बनवलं होतं, एकदम बकवास होतं. मेन ब्रांच म्हणून जे इंटिरियर आणि जे इम्प्रेशन पडायला पाहिजे ते पडत नव्हतं. त्यामुळं मला खूप लोकांचे रिव्ह्यू होते, माझ्या मित्रांचे पण होते. तर त्यामुळं आपण हे फोडून आता हे सगळे एकत्र करतोय. आणि पलीकडे तर दोन शॉप आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. पण आता सगळ्यांची चंगळ काय झालेली आहे की इथं शॉप नाही आहे, ऑफर तर लावतोय, मग शॉप कुठे आहे? शॉप पण तुम्हाला दाखवतो. पण सगळ्यात आधी मला एक गोष्ट सांगायची आहे, जेव्हा मी हे शॉप चालू केलं तर तुम्ही इथनं बघू शकता हे शॉप किती आहे, एवढाच एरिया आहे, एवढंच एरिया आहे. हा हा हे एकच होतं, हे वाला नव्हतं तेव्हा, हे एकच होतं. आणि जेव्हा मी ओपनिंग वगैरे केली तेव्हा मला हे सांगायचं आहे, मला खूप माझ्या जवळचे मित्र किंवा बसून अशी चर्चा वगैरे झालेली माझ्या कानावर आली की काय दुकान चालू करून करून केले, दहा बाय सोळाचा गाळा तो, छोटीशा टपरीत दुकान चालू केले, बा आता तर लय मोठं मोठं होतं, हे होतं ते होतं. मग त्यांना आज मला उत्तर द्यावंसं वाटतंय माझ्या कामाच्या ह्याच्यातून की आज हा दहा बाय सोळाचा गाळा नाही राहिलेला, दहा बाय सोळा, दहा बाय सोळा, दहा बाय सोळा, परत दहा बाय अठरा, दहा बाय वीस असे पाच गाळे माझ्याकडे एकंदर आहेत. त्यात वेगवेगळ्या सेक्शनमध्ये काम चालते, जिथे शर्ट, पॅन्ट, आर्मनी, जीन्स आणि सगळं एकाच दुकानात भेटत होतं. आता त्याच्यासाठी वेगवेगळे सेक्शन्स आहेत. त्यानंतर मी अजून वरती पण एक डेव्हलपमेंट केलेली आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला मी दाखवतो की जाऊन कसं असणार आहे, काय असणार आहे आणि काय होईल. तर त्यांना हे तोडीस तोड उत्तर असणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा माणूस सुरुवात करतो तेव्हा ती सुरुवात छोटी असते, पण त्या सुरुवातीला, छोट्या सुरुवातीला मोठेपर्यंत नेणं ज्याच्या हातात असतं किंवा कष्ट करायची ताकद असते त्याकडून ते शंभर टक्के होतं. सो ये बस समझो तुम सब लोग. आता तुम्हाला मी दाखवतो विषय काय, थोडंसं मोठं होतं पण विषय काय, हे बघा हा एक जिना आहे आपल्या दुकानाला यायला आणि त्यानंतर त्या साईडला एक जिना आहे. आता हे आपलं रेग्युलर शॉप आहे. आता ह्याच्यामध्ये फास्ट फॉरवर्ड करतो मी थोडं. इथून सरळ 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 चालत यायचं, त्यानंतर ना इथूनच बाजूला हा जिना आहे, तर या जिन्याने तुम्ही असं वरती गेलात, या जिन्याने तुम्ही असं वरती गेलात तर एका वेगळ्या गोष्टीसाठी आपण शॉपचं हे काम केलेलं आहे. सो इकडे तुम्हाला शर्टचं अख्खं सेक्शन बघायला भेटेल, तिथं आपण शिफ्ट केलेलं आहे शर्टचं. दम लागलाय मला तर रिक्षा घेऊन येणं ऑफरचं आम्ही मटेरियल जे होती आपली ऑफर होती एकदम धमाकेदार, त्याचा विषय पण झाला होता, तो पण मी तुम्हाला सांगतो, पण कंटिन्यू करा. मला रिक्षा घेऊन आधी शेटला उठवायचं आहे आणि आम्हाला मार्केटला जायचं. ना किसी का चीज का घमंड आहे ना किसी तुझ्या आईला या असं रिक्षात बसलं नाही लोक जर उलबिल देऊन जातात, मग असं वाटतं ना उडो, पण जाऊ द्या आता काय विषय नाही. जरा मटेरियल आणायला चाललोय मार्केटला, फोर व्हीलर खराब होईल म्हणून जरा थांबारे गिअर टाकतो. हा फोर व्हीलर खराब होईल म्हणून जरा थ्री व्हीलर मध्ये चाललोय वापस. तर प्रभाकर शेठ, प्रभाकर शेठ आज सकाळी सकाळी आपल्या बरोबर आहेत.
थांबा थांबा,
प्रभाकर शेठ कसं वाटतंय रिक्षामध्ये?
भारी वाटतंय,
काय मजा येते का? जोरात बोल जरा.
मजा येते की.
मस्त.
काय विषय नाही. आता जायचं जरा मटेरियल बिटेरियल टाकतो आपण. मस्तपैकी ऑफर लावली होती ट्रिमरची, एक शर्टवर एक ट्रिमर फ्री.
वेळेनुसार सगळ्या गोष्टी बदलाव्या लागतात.
वेळेनुसार सगळ्या गोष्टी बदलाव्या लागतात, बरोबर आहे. तर त्या नाही आम्ही चाललोय. ये मैं हूँ, ये प्रभाकर शेठ आहे, अरे हमारा रिक्षा आहे. ए जाऊ दे, टाकलाय मीटर बी टाकलाय.
हा, तीस रुपये झाले.
चला तिकडं पुढे गेल्यानंतर ना बघतो काय नियोजन आहे. हे सगळे बॉक्स आलेले आहेत ट्रिमरचे, हे सगळे बॉक्स उचलायचे आहेत आता, रिक्षात टाकले चालले ते. आता हे घेऊन जायचे. शेटला पण एक ट्रिमर देणार आहे, दाढी बिडी करायला जरा चांगलं चिकन बिकणं दिसेल. कसं वाटतंय शेट? असले कसं ना लोक आपल्याला म्हणतात अरे बहुत आराम की जिंदगी चल रही एकदम ओके मध्ये, पण कसं चाललंय नियोजन?
लय कष्ट घ्यावं लागतं बाबा.
हा पोरं नसली की असं यायला लागतं, गाडी यायला उशीर लागणार होता, मग मी स्वतः म्हणलं मी येतो आणि पटकन टाकून देतो. आता परत विषय काय आहे, आता हे एवढीशे बॉक्स इथनं उचलून तिथं ठेवायची, हमाली घेणार शंभर एक रुपये वीस रुपये याला, पण ते उसको ये नहीं मालूम कि अपन भी मार्केट में हमाली की है. तुम्हारे को किस्सा बताता है मैं रिक्षा में.
कसं असतंय भावांना माहितीये का, सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. हा,
तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता चाललोय आम्ही रिटर्न सगळा मालबिल घेऊन. फोर व्हीलर आणली की ती खराब होती म्हणून रिक्षा बिक्षा आम्ही मालावेलासाठी वापरतो. आता कोणच नव्हतं शॉपमध्ये, सगळी गायब होती. सकाळ सकाळ मटेरियल तर आणायचं लवकर म्हणून आम्ही निघलो. पण मार्केटमध्ये गेलो, एक किस्सा आठवला. जेव्हा मी दहावीची एक्झाम केली होती तेव्हा पप्पांना सांगितलं होतं की मला मोबाईल घेऊन द्यायचा. पप्पा म्हणले मी घेऊन देणार नाही, तुझ्यात हिंमत असेल तर कमव आणि तू तुझा मोबाईल घे. मग त्या रागापोटी मी विजय म्हणून आपला मित्र अण्णा, आपला अण्णा बरोबर, अण्णा इथं कामाला लागत होता, मी त्याबरोबर गेलो, म्हणलं मला पण काम पाहिजे. गेलो, काम बघितलं, एक महिना काम केलं मार्केटमध्ये. आणि तिकडं मला पगार होता सहा हजार रुपये. आणि ते पोती बिती उच उतरवली, पोती त्याला त्या पोती काजूचे डबे, मी ड्रायफ्रूट देत होतो, पोती काजूचे डबे, खजूरची पोती, हे सगळं उतरवलं की मग हे करायचो, ते मला पन्नास साठ रुपये जास्त भेटायचे.
चहा घेऊ,
मग तसा वाला विषय होता आपला, चहा तर घेऊ तसा विषय होता ना.
चहा घेऊन येत.
हमाली आपण पण केलेली इकडं, अपन बहुत काम किया है अलग अलग, वो बात नहीं अपने को शर्म नहीं आता भाई. आज वो काम किया इसके लिए आज अपन इधर है. और लोकांना वाटते ये बिन बिटाए बैठे बैठे मिल गया ये, भाऊ ऐसा नहीं मिलता है, भगवान देखता है ऊपर क्या चल रहा है, तुम काम कैसा कर रहे हो. मी दोन हजार दहा दहावीत असल्यापासून काम करतोय. त्यानंतर ते काम गाड्या धुवायचं काम केलं, त्यानंतर बसवर ड्रायव्हर होतो तीन वर्ष, आणि त्याच्यानंतर हे सगळे भेटले. भाई ऐसा ही नहीं मिलता है, अभी हम जाता है चाय पीता है, तुम भी जरा काम धंदे का देखो. केस वगैरे कटिंग केलेले आहेत मस्तपैकी खूप दिवसांनी, आणि थोडासा वेगळा असा लुक केल्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि थोडीशी काय नाव आहे का आपली दाढी थोडीशी आलेली आहे, तर ती थोडी ठेवून म्हणलं बघूया कशी दिसते. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की न्यूवाला लुक कसा दिसतोय, भारी दिसतोय का मी, एकदम ओके आहे का, नसेल तर आपलं ओके करून टाकायला, पण ठीक आहे. चलो आता जायचं आहे अस्मिताला घेऊन दगडूशेठ गणपती आपले आहेत तिकडं मंदिरात जायचं आहे मला गणपतीच्या इकडं. तर पहिले जाऊन तिला पिकअप करू. रोज ती मला एक दीड तास थांबवती, आज मी तिला एक दीड तास थांबवले. चेंज वगैरे केलेलं आहे आणि मस्तपैकी व्हाईट असा घातलेला आहे मस्त गणपती बाप्पाच्या इकडे जायला, आणि अस्मिताने रेडवालं वेअर केलेलं आहे.
हाय गाईज, तर खूप दिवसानंतर मी खूप दिवसापासून बोलत होती याला की मला घेऊन चल दगडूशेठला.
तर या हा मला कधीच घेऊन गेला नाही, फक्त एकदा घेऊन गेला, ते पण असं बाहेरून दर्शन करून घेऊन आला. आज फायनली स्वतःहून घेऊन चाललाय मला दर्शनासाठी. खूप भारी वाटतंय आणि आज मी बघणार आहे नाही का.
आणि आतमध्ये पूजा पण अभिषेक जो असतो तो पण करणार आहे, प्लस येस ते पण आज करणार आहे मी.
हो बापरे.
आणि आज मी थोडंसं ठरवलं माझ्या मनाला सकाळी उठले उठलेच की आजपासून काहीतरी लाईफमध्ये आता चेंज करून टाकायचे. म्हणजे जे बाकीच्या गोष्टी असतात ना माझ्या, सकाळी उशिरा उठणं, रात्री उशिरा झोपणं, बाहेर बोंबलत फिरणं आणि बाकी सगळ्या गोष्टी त्या थोड्याशा आटोक्यात आणून चेंज करायचे. आणि अस्मिताबद्दल आता सध्या सगळेजण दाखव रे मोबाईल तिच्या याच्यावर,
मला चिडवणं पण कमी कर जरा, लय चिडवतो मला
हां. आणि सगळेजण आहे ना, आत्ता लास्टवाला व्हिडिओ होता त्याच्यावर सगळ्यांनी कमेंट केलं Asmita ताई किती आकडू आहे, हे आकडू वगैरे नाही आहे ती, ती जस्ट ब्लॉगमध्ये जास्त बोलत नाही आणि माझ्यावर राग पण थोडा जास्त करते.
हा, कारण हा मला नुसतं चिडवत राहतो, असं दाखवतो मला नुसतं.
मग पब्लिकला सांग की तो आकडू नाही आहे म्हणून.
सांगायची गरज समजेल की त्यांना.
बापरे, ये यो विषय जो आहे ना, म्हणजे दाखव इकडं, राग जर आला तर एवढा भयानक भौकाल राग असतो, लय लय म्हणजे लय राग असतो, लय राग असतो. आणि मग त्याच्यामध्ये फुल तांडव बिंडव करणार आणि नंतर ना सायलेंट झाले ना मग गपचूप येणार, थांबणार, मग म्हणणार सॉरी <laughs> असे म्हणते सॉरी, एवढं एवढं करते, नंतर म्हणते सॉरी. नेहमीच आता सध्याला तर लय करायला लागले ते.
जरा तू पण मग मला खूप चिडवायला लागला असं वाटत नाही का?
अरे मी तर मला सांगतो मित्रांनो, आपण जी नॉर्मली आता माझा तुम्हाला स्वभाव माहिती आहे आधीपासून, आपण आधीपासून कसं आहे, मी तसे आपले जोक बिक पंच असतात नाही का, टाकले नाराज होते, ते टाकले की नाराज होते. म्हणलं अरे काय देवानी काय बायका दिली
जो जोक करणं आणि चिडवणं याच्यात खूप डिफरंट आहे. केल्यावर माणूस हसतं, तू चिडवल्यावर माणूस चिडतं, समजलं का?
बघा. आता आता मी एव एवढंच बोललो आता तरी पण किती चिडली.
चिडली नाही सांगते मी, अरे कुठे चिडली सांगते मी, काही पण यार.
दाखव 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 दाखव.
हा चल ठीक.
सो चलो मित्रांनो, आता पहिले मंदिरात वगैरे जाऊया आणि थोडंसं नंतर प्रभाकरला पण आज लय दिवसांनी सुट्टी आहे, प्रभाकर मी पण लय दिवसांनी बाहेर फिरतोय आता. सो मित्रांनो फायनली आता मंदिरात आलोय आणि पाच मिनिट अभिषेकासाठी जाणार आहे आणि तिकडं थोडंसं पाच मिनिटं थांबवलं आम्हाला, स्वामी बसले. आज मी आता फुल फील घेते मंदिरात आणि फर्स्ट टाइमच असा अभिषेक करायला आलेलो आहे आम्ही. गणपती बाप्पा मोरया.
अधिपतये नमः. अर्घ्यं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. आचमनीयं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. स्नान्यं समर्पयामि. एक पळी पंचामृत निर्माल्यं विसृज्य अभिषेकं कुर्यात्. तीन पायाचं स्टँड आणि वरती कलश असं ठेवलं असेल ते उचल.
आणि मंडईमध्ये येताना अतिक्रमणची कारवाई सुरू आहे. खूपच सॅड. एवढे चांगले लोक सगळं चांगला बिझनेस करत असतात, धंदा करत असतात आणि लोक यांना त्रास देतात. ठीक आहे.
बर, चाल चालते चालते, आल्यावर करतो ना कॉल. आल्यावर बघू आता. आप्पा आलाय वाटतं ना.
हे बघा भाऊ बहीण हावरे कसे खातात आहेत. पिझ्झा आणलेला आहे आम्ही. ॲक्च्युली चीज सॉरी चिकनवाला पिझ्झा खातो, पण आत्ताच गणपतीला जाऊन पण आणलेला आहे. आणि वरनं काय विषय की हिला ते शांती केली आहे हिने, पण शांती काय झालेली नाही आहे म्हणे तुझी, असं वाटतं मला. तर त्यासाठी तिला चिकन खायचं नाही दीड महिना, सव्वा महिना सव्वा महिना चिकन खायचं नाही, म्हणून आम्ही व्हेज मागवलं, व्हेज पनीर.
हम्म.
आता हे सगळं खायचं आहे आणि खाऊन झाल्यानंतर ना मला आम्ही फिरायला चाललोय. कुठं फिरायला चाललोय ते तुम्हाला पुढं सांगतो. तर फिरायला चाललोय जसं ट्रॅव्हलिंग बॅग घ्यायची आहे आणि मला वाटतं तिकडं समोर आहे ना, समोर आहे एक ट्रॅव्हलिंग बॅगवाला, मोठी ट्रॅव्हलिंग बॅग घेऊ. काय म्हणा प्रभाकर शेठ, कशात नाही ना ब्लॉगमधनं सुधरेंगे नाही दोनो.
या पिझ्झा खायला. हा. असं.
<laughs> आता पिझ्झा वगैरे बसवतो, जातो बॅग घेतो, कंटिन्यू करा, तुम्हाला सांगतो कुठं चाललो.
हम्म. हम्म.
आता बॅग घ्यायला आलो होतो आम्ही डीमार्टला. आधी दुसरीकडे कुठेतरी बघितली होती बॅग, पण चार हजार रुपयाला ती एकच बॅग होती आणि याच्यामध्ये चार हजारला दोन बॅग्स दिल्या ते भारीवाल्या, सेवन इयर वॉरंटी. पण Asmitaला आवडली ही वाली बॅग, ही वाली आवडली होती, पण मला ही नाही आवडली, मला ही वाली आवडली. आणि आणि तिला तिला मी काय बोललो, याच्यामधली ही एक आणि ह्याच्या आतमध्ये एक अशी एक छोटी ती वाली घे, आणि मग एक मी मोठी वापरतो आणि एक छोटी तू वापर. ती म्हणली की मी नाही वापरणार ती. तिला ती असली पिंक कलरची काहीतरी अशी गुलाबी गुलाबी वाली बॅग आवडली, ती तिला पाहिजे. पिंकवालीच आहे ना, तुला ही का नाही वापरायची पण?
वापर ना, पण तुला घेतली, तुला आवडली.
अरे पण ह्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा आहे ना. एवढं नखरे एवढं नखरेत काय सांगू तुम्हाला. ॲक्च्युली ही जी बॅग आहे ती मला चार हजार रुपयामध्ये तिकडे दोन देत होते, पण एवढी काही खास नव्हती. ही वाली जी बॅग आहे ती मला दोन दिलेल्या आहेत, ही ही एक आहे आणि ह्याच्यामध्ये अशी एक छोटी आहे. तो दोन बॅग मला चार हजार रुपयाला भेटलेल्या आहेत मस्तपैकी. आणि आम्हाला बाहेर जायचे सात तारखेला, सो त्यामुळे ह्या बॅग्स लागतील शंभर टक्के, दोन्ही बॅग्स लागतील.
हम्म.
सो या दोन्ही बॅग्स लागतील म्हणून पटकन येऊन आम्ही शॉपिंग केली. आणि खूप दिवस झालं मला अशी बॅग घ्यायची होती ट्रॅव्हलिंग. माझी एक बॅग ही घेऊन गेली मम्मीने, माझी बॅग हिला दिली.
मम्मीने दिली मला.
मम्मी त्या आपल्या मुलांच्या बॅगेत नाही का, आपलं मस्त शाळेच्या बॅगेत घालून फिरतो. आणि डीमार्टमध्ये लोक आम्हाला येण्यासारखं बघतात. आता आम्ही बिलिंग करतो. तुला काय घ्यायचं अजून?
हे जरा ऑफिसमध्ये ठेवायला काहीतरी शो पीस.
फायनली सगळी कामं वगैरे करून झालेली आहेत, बॅग वगैरे घेतलेली आहे मस्तपैकी. आणि दादा आपण चाललोय, दादा पण आमच्याबरोबर ट्रिपमध्ये सामील आहे ह्यावेळेस. काय म्हणणं आहे दादा? आमचा एक चौथा पार्टनर आम्ही शोधतोय कोण घेऊन जावं, कारण गाडीत एक सीट मोकळी आणि जरा कोणतरी पाहिजे माझ्या मस्ती करायला. सो ते आता बघूया उद्या. उद्या सहा तारीख आहे, म्हणजे आजच सहा तारीख आहे, बारा वाजून गेलेले आहेत. आणि शॉपमध्ये काम चाललेलं आहे, बघू शकता आपण वरती शिफ्ट केलेलं आहे सगळंच्या सगळं, जे तुम्हाला दाखवायचं तुम्हाला सकाळी, हे बघू शकता, हे सगळं शिफ्ट केलेलं आहे वरती इथं. आता मला माहिती नाही मी सकाळी ब्लॉगमध्ये घेतले का नाही, वरती शिफ्ट केलेलं आहे, पण मी हे नंतर तुम्हाला दाखवलं एकदम उद्याच्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये. सो इकडं आत्ता चाललेलं आहे, रिस्टॉक केलेलं आहे आम्ही. आणि आत्ता मस्तपैकी एक नवीन ऑफर लावलेली, कुठे बघू ते, एक मस्तपैकी ऑफर लावली शॉपमध्ये. कुठलाही एक शर्ट, कुठली एक आर्मनी आणि कुठली एक जीन्स घेतल्यानंतर ना आपण हा आठशे रुपयाचा ट्रिमर फ्री देतोय मित्रांनो. एवढा जबरदस्त आणि सुरेख असा ट्रिमर आहे जो ऑनलाईन वेबसाईटवर जवळजवळ आठशे रुपये प्लसमध्ये भेटतो. का हे सगळं किट भेटतं त्याच्यामध्ये, एवढं सगळं ट्रिमर एकदम जबरदस्त आणि बापाचा ट्रिमर आहे. थांबा एक सेकंद दाखवतो.
कसं आहे निस्ता राडा.
शर्ट घ्या, एक शर्ट घ्या, ट्रिमर फ्री.
काय हां, एक शर्ट घ्या आणि ट्रिमर फ्री.
एक शर्ट घ्या, ट्रिमर फ्री.
मित्रांनो ही वाली ऑफर आहे महाराष्ट्रात एकदम धमाका ऑफर आहे. तुम्हाला सांगतो आम्ही जवळजवळ दीड हजार पीस आणले होते फ्री देण्यासाठी आणि आमचा रेशो होता की पाच एक दिवसात हे ट्रिमर आपण अ, देऊया, म्हणजे एवढं सेल होईल आणि याच्यावर एक ट्रिमर आपण फ्री देऊ. रविवारच्या दिवशी आम्ही एवढ्या भयान पद्धतीने प्रमोशन केलं होतं, दादाने आम्ही मिळून स्ट्रॅटेजी लावून एवढ्या भयान पद्धतीने प्रमोशन झालं की पब्लिक रविवारी सुट्टी असल्यामुळे डायरेक्ट हजर झाली. आणि मला वाटतं दादा पहिला रविवार होता पगार बिगार झालेली कार्यकर्ते सगळी, त्यामुळे ती सगळे हजर झाली आणि पहिल्याच दिवशी सगळा स्टॉक संपला, त्यामुळे थोडी गडबड पण झाली. पण आता स्टॉक रिलोड केलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला त्या टायमाला माहिती नसेल, व्हिडिओ अचानक काय झाले असेल तर ऑफर चालू आहे राय परफॉर्मन्समध्ये. इंस्टाग्रामला पेज आपलं राय परफॉर्मन्स ऑफिशियल म्हणून नीट चेक करा. चार लाख चव्वेचाळीस हजार अप्रॉक्स फॉलोअर्स आहेत त्याच्यावर, जा पटकन बघा. हे सगळं झालेलं आहे. आता घरी जाऊन जरा झोपणार आहे आणि उद्या सकाळी हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. आणि आता वेळ झालेली आहे आक्या भाऊ जाधव यांची जाण्याची आणि अशोक मामा यांची येण्याची. Good bye.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.